कार्ड आहे. जर तुम्ही हे कार्ड घेतलं, तुम्हाला छोटी वस्तू कोणतीही लागली, घड्याळापासून कुकरपर्यंत, तर ती वस्तू 100 रुपयात भेटते. पैशाचा अंक निघाला, जेवढा अंक येईल तेवढे बचत गटातर्फे पैसे भेटतात. वरची मोठी वस्तू जर लागली कोणतीही तुम्हाला, तर तुम्हाला फक्त 2700 भरून वस्तू लगेच जागेवर आहे. कार्डात काहीच नाही लागलं, कार्ड फेल गेलं तर रिटर्न 200 रुपये तुम्हाला. छोट्यात वस्तू लागली, नको बदली करून कोणती पण घेऊ शकता. मोठ्यात लागली तर किमतीनुसार वस्तू चेंज करून भेटतात आणि लगेच वस्तू जागेवर आहे तुम्हाला.
ओके. तर खरं तर म्हणजे तुमच्यासाठी हे तुम्हाला फार ते भारी वाटलं मला. शिवम महिला बचत गट हे काम जे करतोय त्याच्यासाठी खरं तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आता हे हार्डवर्कच करताय, सोपं नाही आहे, हार्डवर्कच आहे तुमच्यासाठी. आणि फार भारी वाटलं की तुम्ही हे जे करताय, हा जो उपक्रम तुम्ही राबवलेला आहे. तर माझी याची छोटीशी तुम्हाला विनंतीच असेल की जेव्हा माझ्या ग्रामसंघाची किंवा बचत गटाची जी मीटिंग घेते त्यावेळेस तुम्ही याल का, वेळ द्याल का?
नक्की येऊ ना.
कारण तेव्हा माझ्या महिला समोर असतात.
ओके.
आणि असं जर तुम्ही हा सगळा विषय समजून सांगितला तर याच्यात बऱ्यापैकी आपण काय म्हणूया की गृहिणीच्या वस्तू आहेत, गृहिणी यूज करणाऱ्या की नाही, तर ते अगदी अगदी हो.
घरगुतीच आहेत सगळे.
म्हणजे तिचं काही काही लॉस वगैरे होणार नाही आहे. आणि तसे आपण 100चं जर कुपन फाडतोय आणि तुम्ही रिटर्न बॅक आल्यानंतर 200 आम्हाला देताय, म्हणजे माझी एकही ताई लॉस होत नाही आहे.
कोरं गेलं तर. नाहीये.
मग तुमचा बिझनेस तुमच्यापाशी काय असेल तो की नाही. आता आपण जी ही वस्तू देताय, लॅपटॉप आहे, LED TV आहे, इंडक्शन कुकर जो आहे, तर त्याची मग वॉरंटी गॅरंटी काय आहे किंवा आम्ही तुमच्याशी
सगळं गॅरंटी वगैरे तुम्हाला बिल येत आहे, तुम्हाला घरपोच सर्व्हिस भेटते.
ओके, म्हणजे थोडक्यात
एका वर्षाच्या आत काही प्रॉब्लेम झाला, घरपोच सर्व्हिस.
अगदी अगदी ओके.
त्याच्यावर नंबर आहे आमचा, कॉन्टॅक्ट नंबर असतो, सगळं असतं.
हो, कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही फार आमच्या जवळचे आहात पहिली गोष्ट, आणि आमच्यातलीच एक महिला काम करते, त्याच्यामुळे का नको घ्यायला. पहिले तर मला माझ्या ताईला उपजीविका द्यायची, शाश्वत उपजीविका द्यायची. आणि जर तुम्ही ते करत असाल तर त्या बेसवर आम्ही म्हणजे तुम्हाला साथ हात द्यायला तयार आहोत की नाही, की तुमचाही बिझनेस झाला पाहिजे आणि माझ्या ताईलाही ते जी जाणारी वस्तू ती व्यवस्थित गेली पाहिजे, जेणेकरून ती दुकानात जी जाते दुसऱ्या वेळेस आम्ही स्वतःहून कॉल करून माझ्या ताईने बोलवलं पाहिजे की ताई तुम्ही इथे या आणि ती वस्तू घेऊन या बरं, ते कुपन फाडायचं आहे, येते लक्षात? असं काही ते आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात फसवणूक नाही की नाही?
नाही, अजिबात नाही.
शाश्वत आहे. खूप छान, खूप छान. तुमच्या कामाला खरंच सलाम आहे की तुम्ही आता वाजलेले आहेत 9:30 आणि तुम्ही आता तिथून बेल्ह्यातून आलेत की नाही, तिथून इथपर्यंत आलेले आहात, तर भारी वाटलं.
फोन आलाय.